ठाण्यात मराठा बांधवांनी केला जल्लोष. मराठा समाजाच्या प्रलंबित असलेल्या मागण्या अखेरीस maharashtra राज्य सरकारने मान्य केल्यानंतर ठाण्यात आज शासकीय विश्रामगृहाबाहेर मराठा बांधवांनी एकत्र येऊन एकच जल्लोष साजरा केला. यावेळी ढोल ताशे वाजवत, एकमेकांना पेढे भरवत, नाचत, फुगड्या खेळत मराठा बांधवांनी आपला जल्लोष व्यक्त केला. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये गुलालाची उधळण करत या ठिकाणी मराठा बांधवांनी आपला जो जल्लोष होता तो या ठिकाणी साजरा केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वेळ घेऊन ठाण्यात जेसीबीच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं जंगी स्वागत मराठा बांधव करणार असे यावेळी सकल मराठा समाजाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष रमेश आमरे यांनी सांगितले. याप्रसंगी नगरसेवक कृष्णा पाटील, सचिन पाटील, दत्ता चव्हाण, मंगेश आवळे व मराठा क्रांती मोर्चाचे इतर पदाधिकारी, महिला वर्ग तसेच मराठा समाज बांधव व कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
गेले चाळीस ते पन्नास वर्षापासून जी सकल मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा बांधव आणि मंडळ मराठा भगिनींची जी मागणी होती ती आज जरांगे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आज पूर्ण झालेली आहे. जरांगे पाटील बोलतील ती दिशा आणि ती बोलतील त्या बोलतील असं मराठा समाज वागणार आहे असं ठरलेलं आहे. एक मुखाने एक दिलाने ठाण्याची ठाणे महानगर ठाण्यातली जनता जी मराठा समाज आहे तर त्यांच्या मागे एक निष्ठेने उभा आहे.
आज म सक संपूर्ण मराठ्यांसाठी हा आनंदाचा जी दिवस आहे. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी पाहिलेलं स्वप्न आज माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या प्रयत्नांमुळे आणि संपूर्ण सकल मराठा क्रा आपल्या संपूर्ण मराठा समाजांच्या त्या ठिकाणी पाठिंब्यामुळे त्या ठिकाणी स्व प्रत्यक्षात उतरत आहे. जे कोणी म्हणत होते की मराठे कधी एकत्र येत नाहीत, त्यांनी काल जाऊन पाहायला पाहिजे होतं की अर्धी अर्धी भाकरीसुद्धा हातामध्ये घेऊन लोक त्या ठिकाणी ठेचा बा आणि चटणीबरोबर खात होते. जी लोकं म्हणत होते मराठ्यांना कधी आरक्षण मिळणार नाही, मराठे कधी एकत्र येऊ शकत नाही, अशा लोकांसाठी ही चपराक आहे. आजचा दिवस हा मराठ्यांसाठी विजयोत्सव आहे आणि मला असं सर्वांना सांगायला आनंद वाटेल की आमची ही लढाई जोपर्यंत आम्हाला कागदोपत्री आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ही सुरू आहे आणि आजचा हा दिवस ऐतिहासिक म्हणून आम्ही आनंदात साजरा करत आहोत.